त्याच्यात तर कोण कोण काळा बुक्का कलर टाकून बनवतायत काय ते मला बघू दे ना जरा एक मिनिट इथं.
Hey guys, welcome to my new vlog. So आज आहे पहिला श्रावणी सोमवार आणि आईने आज घरी महादेवाची पिंड एक बनवलेली आहे आर्टिफिशियली, ती बघू आपण आता.
हॅलो, आज पहिला श्रावणी सोमवार आणि सकाळी मंदिरात गेले पण चांगलं काही असं दर्शन झालं नाही. मंदिरामध्ये खूप गर्दी होती. मग कामावरनं आल्यानंतर असा विचार केला की आपणच सकाळी दिवसभरात जे रील्सवर पाहिलं शिवलिंग घरात कसं करतात ते मी घरच्या घरी बनवलं आणि आज खरंच खूप छान वाटलं. घरातल्या घरात शिवलिंग महादेवांची पूजा करून खूप छान वाटलं. हे मी घरच्या घरी तयार केलेलं शिवलिंग पहा कसं येते.
बोल महाकाल महाराज की, काल भैरव महाराज की जय, नीलकंठेश्वर महाराज.
आता हे आमच्या आईने काहीतरी नवीन बनवलंय रील्सवर बघून असं.
बाबा, शिवलिंग तर दिसते मला तशी, फक्त वन साइडेड झालंय ते. थोडी इथं सरकव मध्ये आई, वरची वरची.
हे पिंड हलू नका रे, पाप लागल. ते वरचं सरकव थोडं मध्ये, वरचं वरचं ते जाऊ दे कोपऱ्यात, वरचं थोडं सरकव मध्ये म्हणजे बरोबर होईल. अरे सोड सोड, ते जाईल आपोआप तिकडं, थांबल पुढं जाऊन. ते बघ थांबलं.
ही महादेवची कृपा, आपोआप शिवलिंग घालते.
ह्याचं पाणी काय करायचं आई?
झाडांना.
तुळशीला, झाडांना.
झाडांना. हर हर महादेव.
यं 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 यक्षरूपं दश दिशि वदनां भूमिकम्पायमानां सं सं संहारमूर्तिं शिरमुकुटजटा शेखरां चन्द्रबिम्बां दं दां दं दीर्घकेशं विकृतनखमुखां चोर्ध्वरेखा कपालां पं पां पं पापनाशं प्रणत.